शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज पहिल्यांदा आपल्याला विदर्भाच्या दिशेने किंवा उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने किंवा अगदी कोकण किनारपट्टीला देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. बंगालच्या उपसागरात बाष्प आहे. उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. मात्र आपण एक बघतो की बंगालच्या उपसागरात ज्या प्रमाणात बाष्प आहे त्या प्रमाणात अरबी समुद्रात नाही आहे आणि त्यामुळे थोडं मान्सून कमजोर स्थितीमध्ये आहे. मान्सूनची वाटचाल अतिशय गतिमान पद्धतीने झालेली आहे. ज्या ठिकाणी मान्सून साधारण आठ जुलैला पोहोचतो किंवा पाच जुलैला पोहोचतो त्या ठिकाणपर्यंत आज मान्सूनने चोवीस तारखेलाच मजल मारलेली आहे. अवघे काही राज्यांच्या थोडा भाग बाकी आहे, तर तोही एक दोन दिवसात पूर्ण होईल असं दिसतंय. त्यामुळे संपूर्ण भारतात मान्सून लवकरच दाखल होईल. गेल्या चोवीस तासामध्ये जो पाऊस झालेला आहे त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सर्वसाधारण पंधरा ते चौसष्ट मिलीमीटरपर्यंत पाऊस काही भागात झालेला आहे आणि तो गडचिरोलीचा भाग आहे. थोडा विदर्भाच्या काही भागामध्ये पंधरा मिलीमीटरपर्यंत पाऊस झालेला आहे. पण उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी पंधरा मिलीमीटर तर काही ठिकाणी पन्नास मिलीमीटरपर्यंत देखील पाऊस झालेला आहे तुरळक स्वरूपामध्ये. आपल्याला इथे दिसतंय की पश्चिम विदर्भाचा दक्षिणी भाग आणि मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस कमी आहे. उत्तर महाराष्ट्रात तसं पावसाचं प्रमाण कमी आहे. परंतु कोकण किनारपट्टीला आपण जर लक्ष दिलं तर कोकण किनारपट्टीला हेवी रेन म्हणजेच आपण ज्याला असं म्हणू की शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे काही ठिकाणी, तर काही ठिकाणी पन्नास मिलीमीटरच्या वरती पाऊस झालेला आहे. त्यामुळे सध्या पावसाचा जोर जो आहे तो गडचिरोलीमध्ये आणि कोकणामध्ये आहे. शिवाय घाटमाथ्यावर सातारा, पुणे, स कोल्हापूर, नाशिकच्या पश्चिमी भागात देखील पावसाचा जोर आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये, उपसागरामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते. पूर्व भारत असेल, मध्य भारत असेल किंवा उत्तर भारत असेल या भागात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण अजूनही आहे. महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात मेघगर्जना होत नाही. या ठिकाणी पावसाचा जोर सध्या कमी झालेला आहे. या ठिकाणी आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे.
आणि त्याचा परिणाम आपल्याला या भागातही होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे आणि या दोन्हींमध्ये ट्रफ लाईन तयार झाल्यामुळे या दरम्यान पाऊस होतोय. याचा जवळपास या भागापर्यंत परिणाम झाला आहे. शिवाय कोकण किनारपट्टीला देखील या सर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात आज हलका ते मध्यम पाऊस, विदर्भात थोडा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती साधारण सव्वीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पावसाचा खंडाचा प्रभाव संपतोय आणि महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता निर्माण होते. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाची शक्यता आहे. थोडं मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. तीच परिस्थिती साधारण आपल्याला अठ्ठावीस तारखेला दिसते. उत्तर भारतात आणि मध्य भारतात खूप पाऊस होणार आहे, त्यामुळे पावसाचा प्रभाव आहे भारतामध्ये, परंतु थोडं महाराष्ट्रात हे प्रमाण काही कारणास्तव कमी झाले. आपण बघतो विदर्भ मराठवाड्याच्या काही दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण ते एकोणतीसलाही राहणार आहे. जोपर्यंत एखादा कमी दाब हा महाराष्ट्रावर परिणाम करत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार नाही, कारण दक्षिण भारतातून महाराष्ट्रापर्यंत जवळपास पाऊस कमजोर आहे. आपल्याला तीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. कोकणासह पश्चिम घाटावर पावसाची शक्यता एक तारखेलाही आहे. दोन तारखेलाही परिस्थितीत फार बदल नाही आहे. तीन तारखेला देखील मध्य भारतावर आणि पूर्व भारतातच पावसाचा प्रभाव आहे. मात्र महाराष्ट्रात कोकणाशिवाय इतरत्र पावसाचं प्रमाण कमी आहे. थोडं तीन तारखेला आपल्याला विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. आणि शेवटची आशा आपण असं म्हणूयात की दोन हलके कमी दाब किंवा एक कमी दाबांची मालिकाच आपल्याला या ठिकाणी एक चक्राकार स्थिती दिसते. या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे आणि या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे आणि अशा पद्धतीने एक ट्रफ सक्रिय आहे. या ट्रफमुळे मध्य भारतावर, गुजरातवर आणि पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगडवर पावसाचं प्रमाण आहे. मात्र महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात पाऊस अजूनही कमी आहे. परंतु या काळात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहिल्यामुळे या ठिकाणची पावसाची गरज भागेल. पावसाची तूट ही पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे. आज पंचवीस तारीख आहे आणि आपण पाच जुलैपर्यंतच अंदाज बघणार आहोत. आपण या ठिकाणी बघतो की आज देखील विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आहे. सव्वीस तारखेला देखील मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर भाग, संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण हे पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. सत्तावीसलाही कोकण, पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. अठ्ठावीसला तुरळक पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी मान्सून सरी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. तीस तारखेला एक छत्तीसगड, मध्य प्रदेश असा कमी दाब जात असल्यामुळे त्याचा विदर्भाच्या बऱ्याच भागावर परिणाम होण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल, कारण असे जेव्हा कमी दाब मध्य प्रदेशवरून जात आहेत तेव्हा पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढतो आणि घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण वाढतं. त्यामुळे हा कमी दाब थोडा विदर्भ मराठवाड्याकडे सरकत असल्यामुळे आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये त्यामुळे एक तारखेला पुन्हा एकदा पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज व्यक्त होतोय. दोन तारखेलाही विदर्भात भरपूर पाऊस होईल. त्यामुळे सध्या कोकण आणि विदर्भ असं पावसाळी गरज पूर्ण होण्याची शक्यता दिसते. जुलैतही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात सुरुवातीला तरी दिसत नाहीये. जवळपास पाच जुलैपर्यंत सामान्य पावसाची स्थिती महाराष्ट्रामध्ये सर्वच विभागात दिसते. महाराष्ट्रामध्ये आणि खास करून दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण सध्या कमी झालेलं आहे. त्यामुळे आज देखील आपण बघतो की थोडं जालना, अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या भागात पावसाचा अंदाज दिला जातोय. उद्या जालना, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे आणि विदर्भातीलही बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला थोडं बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात सांगलीच्या आणि कोल्हापूरच्याही भागात मान्सून सरींची शक्यता आहे. आणि आपण या ठिकाणी बघतो की कोकण किनारपट्टीलाही सर्वसाधारण पावसाची नोंद सध्या होते. आपण बघतो की अठ्ठावीस तारखेला नाशिकसह धुळे, नंदुरबारमध्ये किंवा जळगावच्या दक्षिणी भागात पाऊस वाढेल. थोडं बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव भागात पावसाची शक्यता आहे. कोकणात आणि घाटमाथ्यावर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमी भागात पाऊस वाढणार आहे. अठ्ठावीसला थोडं बुलढाणा, अकोला, जळगाव, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड परिसरात किंवा लातूर पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. हवामानातला एक स्पष्ट बदल आपल्याला जाणवतोय आणि कोकण किनारपट्टीला एकोणतीसला मुसळधार पावसाची शक्यता राहील.
आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्रातील इतरही भागात होईल. एक कमी दाबामुळे नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील. शिवाय महाराष्ट्रामध्ये नाशिकसह जळगाव, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, सोलापूर उत्तर या भागात देखील पावसाचा जोर आपल्याला एकोणतीस तारखेला बघायला मिळतोय. आपल्याला जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये, खास करून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणमध्ये वाढताना दिसतोय एकोणतीसला. एका कमी दाबाच्या प्रभावाने नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये थोडा मुसळधार पावसाची शक्यता आहे. शिवाय अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, ना चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील पावसाचा प्रभाव तीस तारखेला असण्याची शक्यता आहे. कोकणातही मुसळधार पावसाच्या सरी होतील. एक तारखेला या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे नाशिक जिल्ह्यामध्ये दक्षिण जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. शिवाय मुंबईसह पालघर, ठाणे, नाशिक, कल्याण, पुण्याचा पश्चिमी भाग, मुंबईसह अहिल्यानगरचा पश्चिमी भागात पावसाचा जोर असेल. म्हणजे साधारण एक तारखेला मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मला दोन, तीन, चार तारखेला काही फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही आहे, परंतु पाच तारखेला कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढतंय. आता यामध्ये मूळ मुद्दा असा आहे की पिकांना आवश्यक असलेला पाऊस महाराष्ट्रात होणं आवश्यक आहे आणि तो वेगवेगळ्या तारखांना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळं स्थानिक वातावरण देखील या दरम्यान तयार होत असतं आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण थोडं महाराष्ट्रामध्ये राहील. त्यामुळे गरजेपुरता पाऊस होणं या आठ दहा दिवसामध्ये अपेक्षित आहे. जोपर्यंत एखादा कमी दाब महाराष्ट्रामध्ये येत नाही किंवा मान्सून सक्रिय होत नाही तोपर्यंत आपल्याला पावसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि या हवामानामध्ये काहीही असं चमत्कारिक बदल होणार नाही आहेत. त्यामुळे एखाद्याने व्हिडिओमध्ये मुसळधार पाऊस, ढगफुटी पाऊस सांगितला म्हणून ते व्हिडिओ बघावेत असं नाही आहे आणि बऱ्याचदा मला शेतकरी असं करताना दिसत आहेत. त्यामुळे चुकीचा अंदाज शेतकऱ्यांसमोर जातोय असं स्पष्ट होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आशावादी राहावं, परंतु चुकीचे अंदाज बघू नयेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.